धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात पावसाने दमदार हजेरी लावल्याने कपाशीचं पीक पाण्याखाली आलंय. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. गेल्या काही दिवसांपासून होत असलेल्या पावसामुळे कपाशीसह अनेक पिकं पाण्याखाली आली आहेत. त्यामुळे ही सर्व पिकं सडून जाऊ लागली आहेत. मागील वर्षी शिंदखेडा तालुका दुष्काळी तालुका म्हणून जाहीर करण्यात आला होता. दुष्काळामुळे आधी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असताना यंदा हे नुकसान भरून निघेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. मात्र यंदा जास्त प्रमाणात पाऊस होऊन पिकांचं नुकसान होत आहे. यामुळे शेतकऱ्यांसमोर दुबार पेरणीचं संकट उभं ठाकलंय. मागील वर्षीची नुकसान भरपाई अद्याप मिळालेली नसताना त्यातच आता दुबार पेरणीचं संकट घोंघावतंय. त्यामुळे पुन्हा व्याजाने पैसे घ्यावे लागतील अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. तर झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून भरपाई द्यावी अशी मागणी देखील शेतकरी करत आहेत.
मागच्या वर्षी खूप आश्वासन होते सरकारचे की पैसा येईल, पैसा येईल. अजून अद्याप आलो नाही. तहसील कार्यालयाचे चक्रा मारून मारून आम्ही थकलो शेतकरी. तिथं गेलो, तुमचे पैसे मुंबईला गेले. तर तो मागील वर्षाचा जो दुष्काळग्रस्त परिस्थिती यावर्षी पण तशीच आढळते बहुतेक, कारण की एवढा देवाने ओला दुष्काळ केला तर सगळे पिकं पाण्याखाली आलेत आणि सरकारने काहीतरी याची दक्षता घ्यावी ही सरकारला माझी कडकडीची विनंती आहे. मागच्या वर्षाचे अद्याप पैसे आले नाही याचे, आमचे जे शेतीचे येणार होते. दुष्काळग्रस्त परिस्थिती यावर्षी ओला दुष्काळामुळे परत तीच परिस्थिती येते. काही ना काही ऍक्शन घ्यावी सरकारला, माझी खूप कळकळीची विनंती.
आज जी परिस्थिती आहे दादा, आज शेताची शेतकऱ्याची हालात भयानक खराब झाली. मागच्या वर्षी दुष्काळाने झटका दिला, यावर्षी ओला दुष्काळ झटका देतोय. सरकार लक्ष देत नाही, आश्वासन देतोय, उद्या टाकू परवा टाकू, काही मिळत नाही. तुटपुंजी देत आहेत, काही उपयोग होत नाही. आज परिस्थिती तुराची, मूग लागले ते पाण्यामध्ये, तूर आहे ते पाण्यात आहे, सर्व पिकं पाण्यात आहेत. आज असं वाटतंय का ओला दुष्काळ पडेल, शेतकऱ्याला का आत्महत्येचा प्रसंग येईल. हा फार मोठा भयानक प्रसंग आहे शेतकऱ्यावरती. याचा काय होईल, सरकार शासनाने थोडा शेतकऱ्यांचा विचार करावा आणि त्यासाठी काहीतरी त्यांनी तुटपुंजी योजना तरी द्यावी बघ, असं सरकारला विनंती करतोय शासनाला की काहीतरी त्यांनी मदत करावी आम्हाला. त्याची पर्याय नाही, आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही याच्यामध्ये.